या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
श्री मा कनकेश्वर देवीजी गुरुकुलम संस्थेत यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद येथील श्री मा कनकेश्वर गुरुकुलम संस्थेच्या वतीने आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा देशमुख क्लासेस येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात जवाहर नवोदय विद्यालय प्रवेशपूर्व परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांच्या मनोबलात भर घालण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वनश्री माननीय मोतीलालजी पाटील होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार दीपक गिरासे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, पत्रकार विष्णू जोधळे सर, असलोद गावाचे सरपंच सुशीलाबाई साळुंखे, माजी पंचायत समिती सदस्य ललिताबाई बाविस्कर, चांदसैलीचे सरपंच प्रशांत पटले उपस्थित होते. पाहुण्याच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यशस्वी विद्यार्थ्यांनी या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करून शिक्षणातील यशस्वीतेचा प्रवास सांगितला. कार्यक्रमादरम्यान गुरुकुलम संस्थेच्या अधिकृत वेबसाईटचे उद्घाटन पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. तहसीलदार दीपक गिरासे यांनी संस्थेचे शैक्षणिक व सामाजिक कार्याचे कौतुक केले.
गेल्या 22-23ला 32 आणि 24-25ला 48 असे 80 विद्यार्थी आपण म्हणजे अक्कलकुवा येथील नवोदय विद्यालयासाठी 50%पेक्षा जास्त विद्यार्थी आपण या ठिकाणी पात्र करून त्या ठिकाणी पुढील शिक्षणासाठी पाठवत आहात. आपल्याला पुढे अक्कलकुवाच काय, तर महाराष्ट्रातील अनेक नवोदय विद्यालयांमध्ये आपल्या येथील विद्यार्थी जातील, यासाठी मी आपणास सर्वप्रथम शुभेच्छा देतो.
तर कार्यक्रमाचे अध्यक्ष वनश्री मोतीलाल पाटील यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून उज्ज्वल भवितव्यासाठी शुभेच्छा दिल्या.
तुमचा मुलगा हा तुमचा विद्यार्थी, सरांचा चिरंजीव, त्याने केवढं मुखदगत म्हणून एवढं मुखदगत पाहिजे आणि हे तुमचे शिक्षक तुम्हाला हे सगळं शिकवतात आणि ज्यांची बुद्धिमत्तेला सतत धार दिलेली असते ती मुलं आयुष्यात कधीही कमी पडत नाहीत. म्हणून तुम्ही एक चांगल्या संस्थेत आहात, चांगले शिक्षक तुम्हाला लाभलेले आहेत आणि संस्था त्याला खूप चांगले लाभलेले.
यावेळी पत्रकार विष्णू जोधळे यांनी विद्यार्थ्यांना यशस्वी होण्याचा कानमंत्र दिला. या सोहळ्यात जवाहर नवोदय विद्यालयात शिकत असणारे विद्यार्थ्यांना व संस्थेतील गुणवान यशस्वी विद्यार्थ्यांना ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना व संस्थेचे सामाजिक कार्य पवन जवेरी सर यांनी सादर केले, तर सूत्रसंचालन किरण देशमुख सर यांनी केले. आभार प्रदर्शन केशव कल्याणकर सरांनी केले. एकूणच या गुणगौरव सोहळ्यामुळे विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांमध्ये आनंद व प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले. यावेळी देशमुख क्लासेसमधील आजी माजी विद्यार्थीसह पालक व परिसरातील राजकीय व सामाजिक नागरिक उपस्थित होते.
आपण आज आलेलो आहेत शहादा तालुक्यातील असलोद या गावात. असलोद या गावात श्री माँ कनकेश्वरी देवीजी गुरुकुलम ही संस्था आहे. ही संस्थाचा आज गुणगौरव सोहळा पार पडला. या संस्थेमार्फत जे मुलं आहेत ते इतर शाळेत, खाजगी, सरकारी असे शाळेत शिकतात, तरीही त्यांना जी आवश्यकता असते, शैक्षणिक जो दर्जा हवा असतो, ती गुणवत्ता हवी असते, ती त्यासाठी जे गुरुकुल हे जे संस्था आहेत, या संस्थाला पूर्ण परिसर शहादा तालुका देशमुख क्लासेस म्हणून परिचित आहेत. आज आपण इथं झालेलो आहेत कारण या संस्थामधून दरवर्षी शेकडो मुलं हे जवाहरलाल नवोदय विद्यालयाला प्रवेश घेतात. त्यांचं पूर्ण श्रेय या संस्थाला जातं आणि काही मुलांना जातं. आचार्य आहेत देशमुख सर, यांच्याशी आपण चर्चा करू. सर, मला सांगा, आपली संस्था किती वर्षापासून कार्यरत आहे?
2009 पासून आम्ही हे कार्य चालवत आहोत. परमपूज्य मा कनकेश्वरी देवीजी यांच्या कृपा आशीर्वादाने हे कार्य चाललेलं आहे. आम्ही फक्त निमित्त आहोत आणि हे जे छोटे छोटे रोपटे आहेत यांना खत पाणी घालण्याचं जे कार्य चालू आहे ते माताजीच्या कृपेमुळे चालू आहे, हे आम्ही मनोमन मानतो. जवळपास 2009 पासून म्हणजे आज 24, 15 ते 16 वर्षापासून ही सेवा सतत चालू आहे.
मला सांगा, तुम्ही सुरुवातीला काय होता, कुठं होता आणि आज कुठे आहेत, याच्यात काय?
सुरुवातीला आम्ही एका भाड्याच्या एका रूममध्ये चालवायचो. सुरुवातीला फक्त दोन विद्यार्थ्यापासून आपण सुरुवात केली. त्यावेळेस फक्त दोनच विद्यार्थी होते, पण दोन विद्यार्थ्यांचे आज 700 ते 800 विद्यार्थी आहेत आपल्या संस्थेमध्ये आणि ते एकदम सर्वांचे पालक 100% विश्वासू आहेत की आपले विद्यार्थी फार चांगल्या प्रकारे शिकत आहेत. म्हणजे एवढे जरी विद्यार्थी वाढले असतील तरीही अजूनही आपण गुणवत्तेमध्ये कमतरता येऊ दिलेली नाही. आणि एका छोट्याशा रोपट्यामधून आज हे वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं दिसते. त्याच्या मागे आमच्या गुरुजन मंडळींची आणि या विद्यार्थ्यांची तसेच पालकांचं पण खूप खूप मोठं योगदान आहे.
आज इथं गुरुकुलम संस्थेत मुंबई असो किंवा महाराष्ट्रामधून अनेक मोठमोठ्या शहरामधून आज या संस्थेत निवासी शिक्षण घेण्यासाठी मुलं इथं आलेले आहेत आणि येतात. शहादा इथं जे मुलं स्थानिक आहेत ते क्लासेस लावून चांगले टक्केने चांगले मार्क मिळवून पास होतात, पण ग्रामीण भागातील जे मुलं आहेत त्यांना कुठंतरी या चांगलं शिक्षण मिळावं, आपण प्रगती व्हावी, यासाठी आज हे गुरुकुलम जे संस्था सुरू केलेली आहे, सुरू झालेली आहे. देशमुख सरांनी सांगितल्याप्रमाणे वटवृक्षप्रमाणे आज ही संस्था झालेली आहे आणि भविष्यात ही संस्था अशीच वाढेल असं त्यांना खात्री आहे. सर, मला तुम्ही काही सांगू इच्छिता का, जे मुलं अभ्यास करत नाही किंवा जे मुलं तुमच्यापर्यंत संस्थेपर्यंत येऊ शकत नाही, पण त्यांना तुमच्या संस्थेचं काही असं फॉर्म्युला आहे का की त्यांना तुम्ही तिथलं आमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छिता?
सर, शिकवायचं असेल मुलांना तर सुरुवातीला त्याचा बेस बघावा लागतो की मुलगा कुठपर्यंत आहे. आज एखादा विद्यार्थी नाईन्थला गेला असेल, एट्थला गेला असेल, परंतु त्याला जर मराठी आणि इंग्रजी वाचता येत नसेल तर त्याला सिलेबसचं शिकवून काहीही फायदा होणार नाही. आज बहुतांश विद्यार्थ्यांचं बहुतेकता कोरोनाच्या काळापासून तर असं झालेलं आहे की वर्ग तर वाढलेत मुलांचे, सिलेबस वाढला, पुस्तकांचं ओझं वाढलं, पण त्याच्या माइंडचं तेवढं डेव्हलपमेंट झालेलं नसतं. आठवी नववीपर्यंत जरी मुलगा गेलेला असते तर बहुतेक विद्यार्थी आपल्या इथे माझ्याकडे जे विद्यार्थी येतात तर जवळपास 90% विद्यार्थी असे असतात की ज्यांना मला खालच्या इयत्तेपासून हळूहळू शिकवत जावं लागतं. एक एक टप्पा आपण पार करत असतो. त्याला मराठी येत नसेल तर सुरुवातीला त्याला मराठी वाचन शिकवतो आपण. इंग्रजी येत नसेल तर इंग्रजीचे छोटे छोटे लेसन आपण तसा सिलेबस तयार केला आहे की आठवीच्या मुलांना स्टार्टिंग पासून इंग्लिश कसं वाचता येईल. कसाही विद्यार्थी असो सर, 6 महिन्यामध्ये तो मराठी वाचायला लागतो आणि एका वर्षामध्ये आपल्या इथे इंग्रजी पण वाचायला लागतात. याचं कारण हेच आहे की आपण मुलांना गट पद्धतीने शिकवतो आणि त्याच्या लेवलनुसार शिकवतो. एखादा पहिलीचा विद्यार्थी पण पाचवीच्या वर्गात बसेल, एखादा पाचवीचा विद्यार्थी पहिलीच्या वर्गात बसेल, असा आपण त्याच्या वर्गाचा आणि इयत्तेचा विचार न करता त्याच्या बुद्ध्यांकाचा की त्याचं पूर्वज्ञान जसं आहे त्याचा विचार करून आपण त्याला शिकवल्यामुळं हा रिझल्ट मिळतो. हाच फॉर्म्युला जर इतर शाळांमध्येही वापरला किंवा काही त्यांनी आताचं शासन धोरण तर निघालंच आहे की गट पद्धतीने शिकवावं, परंतु आम्ही हे 15 वर्षापासून हा फॉर्म्युला वापरत आहोत की मुलांना त्यांच्या गटानुसार बसवणं, त्यांच्या वयोगटानुसार न बसवता त्यांच्या पातळीने बसवणं, त्यामुळं निश्चितच पुढेही त्यांची प्रोग्रेस होत राहील. आणि ही पद्धत जर वापरली तर मुलाला त्याच्या त्याच्या लेवलनुसार अभ्यास करायला संधी मिळेल आणि आवडीने मुलं अभ्यास करू लागतील सर.
जे आजचा जो कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला मोठमोठ्या अधिकाऱ्यांनी इथं भेट दिली, कार्यक्रमाला उपस्थिती लावली आणि कार्यक्रम हे शांततेने चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.